गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या उत्तम प्रकाश चौकातल्या समता वाईन शॉपसमोर विशाल लोकरे आणि त्याचा मित्र अनिकेत तोडकर दारू घेऊन जात असताना या ठिकाणी सागर वाघमारे, यश चौगुले, संतोष मोनोळे यांच्यामध्ये वाद झाला. यावेळी यातील विशाल लोकरे याला या तिघांनी रस्त्यावरून जाणाऱ्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉली खाली ढकलून त्याला गंभीर जखमी केलं. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता त्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. हा अपघात नसून खून केल्याची घटना गावभाग पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली आहे. या घटनेमुळे इचलकरंजी शहरात खळबळ माजली आहे. इचलकरंजी शहरात खून मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे. काल संध्याकाळच्या सुमाराला जुन्या वादातून काही युवकांमध्ये वाद झाला होता. यातील विशाल लोकरे आणि त्याचा मित्र अनिकेत तोडकर हे दोघेजण उत्तम प्रकाश चौकातल्या समता वाईन शॉपमध्ये दारू घेण्यासाठी गेले होते. दारू घेऊन गेल्यानंतर समोरच्या बाजूला आरोपी सागर वाघमारे, यश चौगुले, संतोष मोनोळे या तिघांनी विशाल याला जाब विचारला. यातून या सर्वांमध्ये वाद सुरू झाला आणि हाणामारी सुरू झाली आणि एकमेकांना बघून घेण्याचीही भाषा करण्यात आली. तिथूनच एक उसानं भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली जात होती. त्याचाच फायदा घेऊन यातला आरोपी सागर, यश, संतोष या तिघांनी मिळून विशाल याला ट्रॅक्टरखाली ढकललं. यात तो गंभीर जखमी झाला. त्याच्या अंगावरून पायावरून ट्रॅक्टर ट्रॉली गेल्यामुळं तो रक्तबंबाळ झाला होता. तिथल्या काही नागरिकांनी त्याला उपचारासाठी इंदिरा गांधी रुग्णालयात आणलं असता त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला पुढच्या उपचारासाठी सांगली इथल्या सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं. पण विशाल लोकरे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी सागर वाघमारे, यश चौगुले, संतोष मनोळे सर्व राहणार इचलकरंजी यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ माजली आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून ट्रॅक्टर ट्रॉली जप्त केली आहे. तर आरोपी सध्या फरार झाले आहेत. त्यांचा शोध गावभाग पोलीस करतायत. अधिक तपास गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे करतायत. इचलकरंजी शहरात खून मारामारीच्या मोठ्या प्रमाणात घटना होऊ लागल्या आहेत. त्यामुळे पोलिसांनी टवाळगिरी करणाऱ्या मुलांवर लगाम घालावा अशी मागणी सध्या सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. जे नशा करून अशी गुंडागर्दी करतायत त्या ठिकाणी जाऊन अशा आरोपींच्या मुसक्या आवळण्यात याव्यात अशीही मागणी सध्या जोर धरू लागली आहे.